हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही म्हणशाल अचानक मम्मीच्या घरी, तो आदल्या दिवशी घरी होती, पण ना थोडीशी तब्येत बिघडली होती, तर रात्री हॉस्पिटलला आले होते.
तब्येत का बिघडली होती त्याचं कारण पण तिला विचारा.
तुझा पाय कुठं गेला काय इथंच आहे.
आमची सई उठली का? आमची सई उठली आहे. ए सईची झोप झाली पहा. बाबाशी बोल, बाबांशी बोल, हाय कर बाबांना, कर ना
हाय,
गुड मॉर्निंग म्हण ना बाबांना, गुड मॉर्निंग म्हण ना, म्हण पटकन, आवर लवकर, बाबा म्हणते ना गुड मॉर्निंग. मोठ्याने मोठ्याने
तिचा आवाज लय छोटा आहे ग,
मोठ्याने म्हण, मोठ्याने बाबांना म्हण गुड मॉर्निंग. ए आत्ताशी झोप झाली म्हण ना, म्हण किती छान म्हणते पहा आमची सई. म्हण ग बेटा.
येत नाही सईला, येत नाही.
सईला दप्तर शाळेत जायला दप्तर आणणार आहे ना तुम्ही? बाहुलीचं दप्तर आणा बरं का, बाहुलीचं.
पाटी पेन.
हा काय काय आणायचं बाबांना सांग, बाबा तिकून आणतील तुला. काय आणायचंय सांग, सांग ना काय आणायचंय तुला
काय म्हणा बाई?
काय आणायचं तुला सांग.
सांग प मोठ्याने सांग बाबांना.
जाऊ दे रे.
आ काय आणायचं सांग पटकन.
पप्पांचा कॉल आलेला होता सकाळी ना, पप्पा ड्युटीला जायच्या पहिले कॉल येतो. देवपूजा सगळं झालं
सगळं झालं बाई माझं. मला सकाळी पहिले देवपूजा लागते, तसं मी चहा पण नाही पेत, पाणी पण नाही पेत. माझा रोजचा नेम येतो.
आम्हाला,
मला तसं चहा आणि पाणी अजिबात चालणारच नाही. पहिली देवपूजा.
मग पेटपूजा,
आणि उठल्या उठल्या पहिलं माझं घरात सगळं पुसून पासून सगळं फरशी वगैरे चकाचक करून देवपूजा करून सगळं आवरून आणि मग मी चहा घेते.
मग टी व्हीवरती गाणे का देवीचे. आज तुला उपवास असेल,
बाई माझं दूध होतं चाललं होतं.
पण वाचवलं मी. मी म्हटले मम्मी दूध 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 असं.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही म्हणशाल अचानक मम्मीच्या घरी, तो आदल्या दिवशी घरी होती, पण त्यांना थोडीशी तब्येत बिघडली होती, तर रात्री हॉस्पिटलला आले होते,
तब्येत का बिघडली होती त्याचं कारण पण तिला विचारा का तुझी तब्येत का बिघडली होती. कारण चुकी ही माझ्याकडूनच झाली होती. आम्ही नेमके तिला नवीन जोडवे केले होते आणि त्यातले एक जोडवं आहे ना एकदम पायात शिरलं होतं. तर रात्री सा साडे अकरा वाजता सोनार घरी आणला होता, पण त्याला घरी पण काढता येईना. शेवट तो आमच्यासाठी कुंदेवाडीवरून सिन्नरला आला, दुकान खोललं आणि मग इतकी प्रियंका रडायची जोडवं काढोस तो, तर तो सोनार सुद्धा घाबरला होता. तो म्हणे बाई तू रडू नको, मी खूप हळू काढतो, मला पण कस तरी हो राहिलंय, कारण ते इतकं बोट सुजलं आणि त्याचा करंट आलाय. त्याच्यामुळे ती रात्री साडे अकरा वाजता सिन्नरला आली होती. मग ती आज इथं राहिली होती.
त्यामुळे मी इथे थांबले आहे. आणि आता हॉस्पिटलला पण गेलेले होते आणि आता तर जोडवं पण काढून टाकले, कारण जास्त फिट झालं होतं ना, त्यांनी सुजलं आणि ते निघतच नव्हतं. मग ते कट करायला लागलं, तर कटरने त्यांनी कट केलं, पण थोडा त्रास झाला. चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आणि ती रात्री अचानक आली आणि मी म्हटले तू एवढी अचानक कशी काय आली एवढी रात्रीची? मला तिने घरून फोन बी केला नाही. जेव्हा जोडवं बिडवं सगळं काढून झालं मग ती सिन्नरला आली. मग मला म्हणते अगं मी तुला जर फोन केला असता तर तू अजून घाबरली असती, त्याच्या सौरभ पुण्याला गेलेला, मग तुला यायला गाडी पण नव्हती, मग तू टेन्शन घेतलं असतं, त्याच्यामुळे मी तुला सांगितलंच नाही. मग मी डायरेक्ट तिथं सिन्नरला येऊन जोडवं काढून मग इकडं आले आणि तिच्या पायातून खूप रक्त निघत होतं आणि मला तिची परिस्थिती पाहून माझं खरं डोकं दुखायला लागलं होतं का एवढं हिने सहन कसं केलं. कारण एक वेळ असं माझं पण लग्नाच्या आधी माझी अंगठी ना डायरेक्ट बोटात शिरली होती, तर माझी अंगठी डायरेक्ट मालक दवाखान्यात जाऊन आणि कट करून ते डॉक्टरने ती अंगठी काढून मग ते पट्टी वगैरे करून दिली होती. तेव्हा मला माहित होतं का किती वेदना होत्या. तेव्हा मी विचार केला का हिला किती त्रास होत असेल, हिने एवढा त्रास सहन केला. मला दोन तास झोप आलं नाही तिची पाय पाहून.
नाही आता बरं वाटतंय पायाला थोडं, त्या गोळ्यांनी पाय ते दुखायचं राहून गेलं माझं थोडं, म्हणून तुला सांगितलं नाही. माझ्यापेक्षा
पण असं नाही करायचं ना बाई, एवढा त्रास. आज तो सोनार होता कुंदेवाडीमध्ये, पण नसता सोनार तर मग काय केलं असतं, किती त्रास झाला असता. मला ते पुढचे विचार माझ्या डोक्यात यायला लागले का आज जर तो काय त्या स्वामी समर्थांची कृपा का तो सोनार वेळेवर आला आणि त्या सोनार तिच्यासाठी डायरेक्ट सिन्नरला आला आणि तिचं हा ना.
नाही पैसे पण नाही घेतले, एक रुपया पण नाही घेतला.
आणि वरून ती म्हणे का सोनाराला आम्ही बळजबरी मम्मी पैसे देत होतो का एवढं तो आपल्यासाठी झोपातून उठून एवढा सिन्नरला आला. माझं दुकान उघडलं त्याचं स्वतःचं रात्रीचं बारा दहा अकरा वाजताच्या पुढं एवढी डेअरिंग केली त्यांनी यायची. आणि वरून म्हणे आम्ही त्याला पैसे द्यायला लागलो तर त्याने एक रुपया पण नाही दिला घेतला. वरून म्हणे दीदी लक्ष दे, मला तुझं पाहून इतकं कस तरी झालेलं आहे तर मला टेन्शन आलं. त्या सोनाराला सुद्धा टेन्शन आलं होतं.
पहिला आम्ही घरी ट्राय केला तसंच पप्पांनी ना आमच्या मामानी, पण निघालच नाही. मग शेवट तिकडं सईच्या पप्पाच म्हणते तुझ्या मम्मीला फोन करू नको, तुझी मम्मी आती लोड घेईल.
आता तुम्ही सांगा हो, आईच्या जीवाला असं ऐकल्यावर लोड येणार आहे का नाही सांगा बरं.
म्हणून सांगितलंय. ते होते ना सोबत, सई होती. <laughs> मी रडायची आणि सई रडायची. <laughs> मला नंतर सई म्हणती, मम्मा तुला काय झालं ग? म्हटलं काही नाही झालं, जोड वाटत. काय होईल याच्याने मला? काय होईल सई? का होईल?
आपको दूधी खाऊ.
तू हे महादेवाच्या इथून आणलं का बेल?
हा.
आणि मग ते खाल्ल्यावर काय होतं? काय होतं सांग ना, का होतं?
पोटाचं नाही.
हा
हे मला मला खायचं.
बरं वाटेल म्हणून खायचं. आम्ही दोघी दोघींनी खाल्लं. मग तुझ्या बाप्पाला काय सांगितलं?
तुम्ही पण जपून घ्या.
काय काय
जपून घ्या.
असं काय म्हटली? झोपून घ्या. माझ्या मम्माला बरं वाटत असं नाही म्हटली का? माझ्या बाळाने माझ्यासाठी ना महादेवाला गेलो होतो आणि काय घेऊन आला? बेल बेलपत्र घेऊन आली. मला म्हणती खाय तुला बरं वाटेल. आजी ना स्वामी समर्थांच्या केंद्रात गेली ग, केंद्रात गेली आजी जयजी बाप्पा करायला. पाहिलं माझी साई किती हुशार आहे. छान लागलं, छान. मी पूर्ण खाल्लं. खाऊन घे, खाऊन घे, छान घे. तुळशीचं पान खाते ना तू रोज, कसं लागतं? थोडंसं कडू लागेल, नंतर छान लागेल. पूर्ण खाऊन घे, मी खाल्लं ना. त्यांना म्हणा तुम्ही पण खा.
तुम्ही पण.
बाय.
बाय.
ठेव. साई तुझं अंग गरम आहे का ग? तर आपल्या प्रत्येकाची एका कोणत्या तरी देवावर खूप जास्त श्रद्धा असते, तसेच मम्मीची देवीवर आहे. आणि मम्मी महालक्ष्मी बस बसवते. तुम्हाला म्हणजे ज्या जुन्या ताई असेल ना त्यांना माहीत असेल. तर मम्मी म्हणजे देव्हाऱ्यामध्येच ते ना ठेवते. आणि आज आहे ना खूप छान असं मंदिर सजवलं होतं. देवींना आहे ना मस्त वेण्या आणलं होतं, त्यांचं रूप अधिकच खुललेलं होतं. त्यांना छान असं हळदी कुंकू वगैरे नथ वगैरे सगळं काही नेहमी ना त्यांचं शृंगार असतोच केलेलं. आणि छान मस्त सगळा देवारा सजवला होता. खूप छान असं प्रसन्नतेचं वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि बाहेर धूप वगैरे लावलेलं होतं ना, खूप भारी वाटत होतं. तर आज मंगळवार आणि आपली चैत्र अष्टमी होती. तर मम्मी सकाळीच भाजीपाला म्हणजे फुलं वगैरे घ्यायला गेलेली होती ना, तेव्हाच मेथीची भाजी कोथिंबीर घेऊन आली. आणि आज मम्मीला उपवास आणि मम्मीची क खिचडी करणं म्हणजे नुसते कच्च्या साबुदाण्याची खिचडी करणं आणि तीच खाणं. यामध्ये मिरच्या जास्त, बटाट्याचा तर, तर वापरच नाही आहे. आणि एवढी कडक अशी खाणार आहे तू?
खूप खूप मस्त लागते,
हो, खूप मस्त लागते.
मला आवडते.
वास तेवढा तिखट येऊ राहिला मम्मी खिचडीचा, त्यासोबत मस्तपैकी चकली. बाकीचं नाही तळलं का?
नाही.
मेथीची भाजी वगैरे निवडून ठेवलेली आहे, सकाळी भाजीपाला करून आली होती.
संध्याकाळी पण आपल्याक एक छोटासा कार्यक्रम आहे
छोटासा कार्यक्रम आहे, <laughs> व्हिडिओ स्किप न करता बघा.
बघा. प्रियंका मला थोडं थोडं शिकवते, मम्मी बोल, तुझं बोलणं खूप आवडतं.
हम्म, तुला किती कमेंट माझ्यापेक्षा जास्त. फोन ठेव ना बाळा, जपून घ्या.
कोण आहे तो? कोण आहे?
आलीस का?
हो आलेच मी. खूप ऊन होतं आणि खूप दमले, असं झालं कधी घरी जाईल.
फोन होता का?
सौरभ नाही, पाय पाय कधी जायची सवय नाही, त्याच्यामुळे आज मला खूप असं दमल्यासारखं झालं. कोरडले पडले असं वाटलं कधी पाणी पिल मी घरी जाऊन.
पाणी पे, पाणी पे. तर काही छोटासा कार्यक्रम आहे तर सुहासाने जेव घालण्याचा, तर एकच घालायची होती, तर स्वयंपाकाला लागली होती आणि ती ना म्हणजे सकाळी आंबे नव्हते त्यामुळे परत पुन्हा ती गावात गेली होती.
मस्त केशर आंबा भेटलेला आहे आपल्याला, दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
त्या दिवशी मी दोनशे रुपयाने आणला होता.
कुकरमध्ये डाळ, तिकडे भात, इकडं रस, म्हणजे आपला मेनू आहे आज रस. काय पुरणपोळी आणि रस, पुरी नाही, रस आणि पुरणपोळी, एवढे सगळे छान. या मस्त तुम्ही ही मस्त रस खायला आंब्याचा. मेथीची भाजी बरं तुला भेटली, मेथीची भाजी बरं भेटली गावामध्ये,
सकाळीच आणली होती मम्मी.
पण मग आता नाही भेटत एवढं उन्हाचे.
मस्त पाणी टाकून घेते ना आंब्यात, थोडं थंड होईल मग. आणि तो फक्त सोलून.
सगळ्यांना हाय कर ना, हाय. आता मी काय करतेय, मी बसली बाई, आराम करते मी.
तू सगळ्यांना सांग ना, म्हणा उन्हाळ्यात जास्त पाणी प्या असं सांग बरं सगळ्यांना, सांग बरं. सई, ऐ सई, तुला कोण त्रास देत होतं ग? कोण? हो का? काय म्हणतात ग तुला ते? असे म्हणतात का? हाय कर ना मग तू सगळ्यांना, हाय. इकडं बघ ना. तर सई मामाच्या घरी गेली की जास्त काही कॅमेऱ्याकडे लक्षच देत नाही. आणि आता डाळ शिजली गेली होती आणि आता त्यामध्ये ना ह्याच डाळीचा आपण सार करतो ना, तर डाळ शिजल्यानंतर पुन्हा आहे ना थोडी पाण्यामध्ये उकळू द्यायची आणि त्यानंतर ते साराचं पाणी निघतं. तर मम्मीचं चालू होतं स्वयंपाक करणं आणि मी माझा आरामच चालू होता, पण थोडं थोडं शूट घेत होते. काही माझ्या बहिणीने शूट घेतलं, तर बराच मी आरामच केला भरपूर. दिवसभर मस्तपैकी झोपलेलीच होती आज, जास्त काही नाही. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटतो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सई आहे ना म्हणजे उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी प्यायचं, कारण प उन्हाळ्यामध्ये ना पाण्याची ना शरीराला खूप जास्त आवश्यकता असते. आणि आम्ही सईला आहे ना बॉटलच दिलेली आहे, म्हणजे सईबरोबर बॉटलच्या म्हणजे असं लहान मुलांना कसं बॉटलच्या एखादी वस्तू दिली आणि त्याच्या आवडीने ते भरपूर असं आहे ना पाणी वगैरे पितात, म्हणजे असं छान डबा दिला तर ते असं म्हणजे जेवण वगैरे करतात. तर ही बॉटल आहे ना सईच्या नेहमी सोबतच असते. मस्त ती दिवसभर आहे ना तिला म्हणजे पाणी प्यावं वाटलं की बरोबर पेती. तर म्हणजे लगेच संपली होती, माझ्याकडं भरायला पण आलेली होती आणि आज पापडची ऑर्डर होती, तर सईचे पप्पाही पापडची ऑर्डर घेऊन आलेले होते आणि आजी मामी त्या पण आलेल्या होत्या. तर मामी पण आलेल्या होत्या, तर आजीला तिने सुवासिनी सांगितलं होतं. आणि आता मामी इकडं पुरणपोळ्या करत आहे. तर आमच्या मामी कुठेही आल्या तरी काम सोडत नाही, ते नेहमी कुठेही गेल्या तर कामच करतात, बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात. आणि छान मस्त आपल्या कुरडई वगैरे मम्मी तळत होती, बाकीचं सगळं झालेलं होतं. आता गरमागरम फक्त भजे वगैरे आणि पो पोळ्याचं बाकी होत्या, तर मामी पोळ्या करत होत्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर मम्मी आणि मामी स्वयंपाक करत होते आणि इकडे आजी ना तर पानाचे विडे, तर देवीला पाण्याचे विडे खूप प्रिय असतात. तर देवीच्या नैवेद्यावर आणि सुवासिनी असले का पाण्याचे विडे दिलेच जातात. तर आजीने ना घरीच तयार केले. तर पान वगैरे आणलेले होते आणि त्यामध्ये ना कात वगैरे असतो, बडीशोप असती आणि चुना असतो ना तो लावला जातो. तर अशा प्रकारे ना हे पान तयार केलं जातं. तर आजीला माहिती होती आणि त्याला अशी लवंग असते ना तर लवंग लावली जाते. तर छान मस्त असा पानाचा विडा आजीने तयार केला. तर मम्मी मागे देवाची पूजा करत होती. आता स्वयंपाक वगैरे झालेला होता, म्हणजे मामी अजून पोळ्या करतच होत्या गरमागरम आणि पप्पांचाही कॉल आलेला होता. तर इथे मी पाट ठेवला आणि पावटाभोवती छान मस्त रांगोळी काढत होते. म्हटले चला बसले बसले रांगोळी काढू आणि रांगोळी काढणं मला आवडतं. आणि इकडे नैवेद्य वगैरे सगळे काही भरलं गेलं होतं आणि त्यात देवीलाही नैवेद्य देवाऱ्यासमोर देवीलाही पाटावर मस्त नैवेद्य दिला. आणि त्यानंतर आता मम्मी बाहेर पण आहे ना देवी तर भगवती मातेचं मंदिर आहे तिकडे गेलेली होती. तर मामाही आलेले होते, बाबाही आलेले होते, त्यांनाही बोलवलं होतं. आणि इकडे मामी आता आहे ना मामांना पुरणपोळी चालत नाही, त्यामुळे मामांसाठी साधी पोळ्या करत होत्या. तर चला आता आरती करू, तुम्हीही या आरतीला. खूप छान मस्त असा सुगंध दरवळला आहे की नाही आजी?
छान, एकदम सुंदर.
प्रसन्नतेच वातावरण झालंय. ही पाहिजे जगदंबा कशी बसली बघ. हे बाई
ग्रंथ डायरेक्ट उघडा ठेवेल का काय करेल?
ही जगदंबा बाई जगदंबा महालक्ष्मी आई आहे का? तू कोणती आई आहे ग? कोणती आहे?
मी आले दोनच मिनिटं इथं बसशील का? मी आले.
घ्या आरती. बाप्पा मोरया. होय का दाजींना बोलून आण. वर्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठरेंदुराची घंटी झळके मान घंटी शोभे मान मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल. असं धर बाबड्या, असं धर. पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मने तारक संजीवनी जय देव जय देव वदने प्रसन्न हो श्री. देवीची आरती झाली आणि पूर्ण ना देवीची आरती काही घेता येत नाही, त्यामुळे मी थोडी थोडी घेतली आहे. तर आजी बाबांना पण आहे ना इथे जेवायसाठी बसवलं. तर जोडीने तर सगळं काय असं जुळून चालल्यासारखं वाटतंय. आणि त्यानंतर आता मम्मी ना सईचे पाय धुते आणि सई बघा कशी ताटामध्ये पाय ठेवले मस्त जुळून आणि मस्त बसली आहे. तर तिला आज बऱ्याच ठिकाणी बोलवलं. आज कुमारी पूजन केलं जातं ना, तर सईला बोलवलं होतं. आणि सईला असं ना देवाचं असं पूजा वगैरे करणं खूप आवडतं. तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघताना तर सई आहे ना अशी देवाची पूजा वगैरे बरोबर सगळं काही लक्षात ठेवते आणि करतेही.
आणि तिकडे शिवला पण बसवलं होतं, आजीबाबाही तिकडे बसलेले होते. तर शिवचंही पूजा केली. तर असं म्हणजे सुवासिनी आपण जेवू घालतो ना तेव्हा त्यांच्यासोबत एक छोटी कुमारिका आणि एक आहे ना छोटा मुलगा बसवला जातो. तर म्हणजे असं म्हणतात की मुलगा असतो ना छोटा तर तो गाडीत म्हणजे देवीचा गाडी वाहन असतो. म्हणजे आपण कितीही सुवासिनी बसू, जेवू घालू आपल्या इच्छेनुसार, पण एक छोटा मुलगा आणि एक मुलगी बसवली जाते, कुमारिका असते ती आणि तो गाडी वाहन तर तो देवींना घेऊन येतो असं म्हणतात. तर सगळ्यांची अशी मस्त मम्मीने सगळ्यांची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर जेवायला बसवलं आणि ओटी भरण वगैरे सगळं काही माझं रेडी होतं. म्हणजे मम्मीने सगळी काही तयारी करून ठेवलेली होती. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि कसा वाटतोय व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर देवीची प्रिय म्हणजे पुरणपोळी. तर आता म्हणजे आंबे येत आहे मार्केटला, तर मस्त केलं होता पुरणपोळी. आणि देवीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीची भाजी प्रिय असते. तर ताट वगैरे मम्मीने तयारी केलं. तर मामी तिकडे ना अजून गरमागरम भजे करतच होत्या. तर मम्मींनी आजीला ना हळदी कुंकू वगैरे लावलं, ओटी भरली. आणि ओटी भरण्यामध्ये ना म्हणजे देवीला प्रिय गजरा पण असतो. तर म्हणजे आपण सुवासिनी जेवू घालतो ना तेव्हा गजरा किंवा आपली वेणी दिली जाते. तर मम्मीने ना आजीला वेणी वगैरे लावून दिली आणि लगेच ओटी वगैरे भरून दिली. आणि ओटी म्हणजे पीस, नारळ आणि एक फळ. तर फळामध्ये ना ॲपल आणलेलं होतं आणि गहू.
माता ती एकदा आणि
तर अशा प्रकारे ना ओटी भरली गेली. तर हे बघा अशा प्रकारे ओटी भरली जाते. तर ज्या काही नवीन असतात ना मुली त्यांना काही जास्त माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी तर सगळं तुमच्यासोबत मी आज शेअर केलं आहे. म्हणजे सगळी काही माहिती आपल्याला व्यवस्थित भेटते. तर म्हणजे सगळे काही गहू आहे ना असं आपण टाकतो आणि जी सुवासिनी असते ना तीही थोडी टाकते, मध्ये आपण आहे ना आपल्या धान्यामध्ये टाकायचं, तर त्याने आपले भरभराट होते. तर आपण आहे ना हे जेव्हा सुवासिनी जेवू घालतो ना ते अशा आपल्या लक्ष्मी मातेच्या रूपात येतात असं आपण संबोधून त्यांना जेवू घालतो आणि त्या खरंच म्हणजे आशीर्वादच देऊन जातात. तर मावशीही आली आणि ह्या महिन्यामध्ये आणि आज सुवासिनी जेवू घालायचे आहे. आणि ज्या दिवशी आपल्या घरामध्ये छोटा मोठा फंक्शन असो काही असो देवीचा आणि एखादी सुवासिनी बाई आपल्या घरामध्ये आली ना तर तिला हळदी कुंकू द्यायचं. तर मावशीलाही जेवायला थांब म्हटलं होतं, पण तिला वेळ झालेला होता, ती मार्केटला आली होती आणि सई साई आणि अमृता घरी होती, तर तिलाही वेळ झालेला होता, त्यामुळे काही ती काही थांबली नाही. आणि स बघा मस्तपैकी भजे खाते. सईला तळलेले पदार्थ खूप आवडतात आणि जेवताना ना मस्त समोर आहे ना कापूर आणि वाटी धूप लावलेला होता.
छान मस्त असं घरामध्ये स- एकदम सुगंध दरवळला होता, मस्त प्रसन्नतेचं वातावरण तयार झालेलं होतं. तर मला आज घरी जायचं होतं, तर मीही जेवायला बसले आणि मामाला अजून वेळ होता. मामा आत्ताच म्हणजे मग अशी बाहेर गेलेला होता, तो आत्ताच आलेला होता. तर मस्त तो गरमागरम भजी खात होता. तर त्यानंतर आमचं जेवण झाल्यानंतर तेही जेवायला बसले. तर मामीही बसल्या, मम्मी व आणि सागर मामा तिघेही बसले. आमचं जेवण झालेलं होतं, आता मी निघाली होती. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.